नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह या ठिकाणी मी आता आहे. आपण पाहतोय ठाण्यामध्ये भव्य दिव्य मिलेट महोत्सवचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाणेकरांसाठी हक्काचा असा प्रकार हा व्यासपीठ जो आहे तो उपलब्ध केलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी कृषी अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम ठाणे वैभव खूप खूप स्वागत. काय सांगाल, कशा प्रकारे हा मिलेट महोत्सवचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
नमस्कार, मी दीपक कुटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी ठाणे. आपणा सर्वांना माहीत आहे की 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केलेलं आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे आज आपल्या आहारामध्ये जे काय भाताचं, गव्हाचं मोठ्या प्रमाणात हे होत आहे, त्यामुळं अनेक प्रकारचे आजार जसं मधुमेह असेल, रक्तदाब असेल, हृदयरोग असेल याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या आहारामध्ये पौष्टिक तृणधान्याचा अभाव आहे. तर ह्या पौष्टिक तृणधान्यामध्ये एक तर हे ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. याच्यामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे खाल्ल्यानंतर साखरेचं, रक्तातील साखरेचं प्रमाण वाढण्याचं प्रमाण कमी असतं. म्हणून प्रमुख कारण हे ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. हे ग्लुटेन फ्री आहेत आणि याच्यामध्ये खनिजे वगैरे मोठ्या प्रमाणात आहे आणि तंतुमय पदार्थ, फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे हे पचनास सुलभ आणि पचनक्रियेस सुलभ आहे. त्यामुळे हे पौष्टिक तृणधान्याचा प्रचार प्रसिद्धी व्हावी आणि शहरामध्ये घराघरात हे पौष्टिक तृणधान्य जावे, हा आजच्या ह्या मिलेट उत्सवाचा प्रमुख उद्देश आहे.
तर साधारणतः किती स्टॉल्स जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत? विशेष म्हणजे मिलेट महोत्सव म्हटलं की प्रत्येक ठाणेकरांचा जो आहे एक वेगळा दृष्टिकोन असतो याकडे बघण्याचा, कारण की बऱ्याचशा नवीन गोष्टी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. आपण दररोज पाहतो की आपल्या खाण्यापिण्यामध्ये जे पदार्थ येतात ते कुठेतरी पौष्टिक नसतात, मात्र मिलेट पासून बनलेले पदार्थ त्याच चवीत त्या टेस्टमध्ये पाहायला मिळतात.
ह्या उत्सवामध्ये आपण टोटल 20 स्टॉल लावलेले आहेत आणि आपणा सर्वांना माहिती आहे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना केंद्र सरकारने चालू केलेली आहे आणि ठाणे जिल्ह्यातील ज्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, आता हे आपले एक लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांचे पौष्टिक तृणधान्याचे जे काही बाय प्रोडक्ट आहेत ते आजच्या या उत्सवामध्ये आपण ठेवलेले आहेत.
नक्कीच आपण पाहतोय हा AVB food stall आहे, त्याला आपण भेट देत आहोत. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्टॉल धारक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे जे आहे हे त्यांचे प्रोडक्ट्स आहेत आणि काय काय प्रोडक्ट्स आहेत जे मिलेट पासून तयार केलेले आहेत. मॅडम, आपलं नाव सांगा आणि काय काय प्रोडक्ट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत.
माझं नाव अंजू अवसरकर आहे. आमचे नाचणीचे लाडू आहेत, नाचणी मेथी लाडू आहेत, पफ्स आहेत ज्वारीचे, नाचणीचे आणि मेन म्हणजे आमचं हे आहे सत्व आहे, नाचणीचं सत्व आहे, जे मुलांकरता किंवा पेशंटकरता किंवा लेडीजकरता फॉर एनी एज सगळ्यांसाठी खूप चांगलं आहे.
मिलेटचा पदार्थ किती फायदा होतो तरुण पिढीला, लहान मुलांना, ज्येष्ठांना?
100% फायदा आहे, सगळ्यांना फायदा आहे. कोणीही खा, आजारी असेल तर लवकर रिकव्हरी होईल, लहान पोरं असतील तर खूप जास्त कॅल्शियम भेटेल, हाईट चांगली होते पोरांची आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे पदार्थ आपले खूप चांगले आहेत.
नक्कीच तळलेले पदार्थ खाण्यापेक्षा कुठेतरी मिलेटचे पदार्थ खा असं जे आहे आपण पाहतोय. सर काय सांगाल?
हे आम्ही नाचणीला स्प्राउटेड नाचणीपासून सत्व बनतं, नाचणी सत्व, आणि त्या सत्वापासून आपले वेगवेगळे प्रोडक्ट बनतात. जसे नाचणीचे लाडू आहेत, हे आता आपल्याकडे काही डॉक्टर्स ते सुद्धा प्रिस्क्रिप्शनमध्ये हे देतात. नाचणीचे लाडू, नाचणीचे सत्व, एक नवीन युनिक प्रोडक्ट आहे आपला नाचणी सत्वाचा मेथी लाडू. आणि हे पफ्स आहेत, हे लहान मुलांकरता खूप चांगलं अट्रॅक्शन. तुम्ही पण एक म्हणजे टेस्ट करा. हे पफ्स आहेत, एकदमच बेक केलेले आहेत, नो ऑइल. सगळ्या प्रोडक्टमध्ये gluten free, no maida, no sugar. सगळे प्रोडक्ट हेल्दी प्रोडक्ट आणि टेस्ट म्हणजे बाकी कुठल्याही जंक फूडपेक्षा तुम्हाला चांगली टेस्ट भेटेल. टेस्टचा no issue, no maida, no sugar, gluten free all product. But
नक्कीच टेस्ट बरोबर हेल्थ देखील जे आहे तितकीच महत्वाचे आहे. आपण पाहतोय की खूप सुंदर व लक्षवेधी जे आहे अशा प्रकारचा हा मिलेट महोत्सव मध्ये आपण पाहतोय. आगळे वेगळे स्टॉल्स आहेत. आपण पाहिलं तर लक्षवेधी अशा प्रकारे जे आहे हे संपूर्ण तुम्ही पाहिलं तर आकर्षक म्हणजे ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक संदेश देखील जो आहे तो देण्यात आलेला आहे.
okay, sorry, thank you.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून ह्या मिलेट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. 2023 रौप्य महोत्सवी वर्ष होतं आणि आपण पाहतोय ह्या चकल्या कोणाला नाही आवडणार, नक्कीच मिलेट पासून तयार केलेल्या आहेत. मॅडम आपलं नाव सांगा, आपल्या स्टॉलचं नाव सांगा आणि कशापासून तयार केलेल्या आहेत चकल्या आहेत?
नमस्कार, माझं नाव मीता चाफेकर आणि माझ्या स्टॉलचं आणि माझ्या कंपनीचं नाव आहे मीताज फूड प्रोडक्ट. ठाण्याच्या वसंत विहारहून मी माझा छोटासा हा चकलीचा प्लांट चालवते आणि प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेची मी एक सक्सेसफुल लाभार्थी आहे. ही मी जी नवीन एक मूंग आणि मिलेटपासून बनवलेली चकली तयार केलेली आहे, ह्याच्यामध्ये बाजरी, ज्वारी आणि मूग, उडदाची डाळ असं सगळं कॉम्बिनेशन घेऊन एक चकली बनवलेली आहे आणि त्याला ग्राहकांचा खूप उत्तम प्रतिसाद आहे.
मॅडम, कसं ठाणेकरांनी जे आहे या चकलीला पसंती दिलेली आहे? तळलेलं खाण्यापेक्षा कुठेतरी हे पौष्टिक खाल्लं तर नक्कीच आरोग्यासाठी लाभदायक ठरताना पाहायला मिळेल.
हो, ठाणेकरांचा ह्याला उत्तम प्रतिसाद आहे. मला नेहमीचा एक चांगला अनुभव आहे की चकली बघितली की लोक ते पाकिट उचलतातच, हा माझा स्वतःचा पर्सनली अनुभव आहे. त्याच्यामुळे मला नेहमी छान रिस्पॉन्स मिळतो. आणि ऑफकोर्स तळलेले पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक आहे हे ठीक आहे, पण थोडंसं तळलेलं आपण तर असंही रोजच्या आहारात खातच असतो, त्याच्यामुळे एखादी चकली तर आपण डेफिनेटली आरामात खाऊ शकतो आणि खाल्ली पाहिजे. कारण की मी हायजीन, त्याच्यानंतर चांगले इन्ग्रेडियंट्स या सगळ्यांचं ध्यान ठेवून क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट बनवण्याचा प्रयत्न करते आणि मला ठाणेकरांचा खूप उत्तम प्रतिसाद आहे आणि त्याबद्दल ठाणेकरांचे मनापासून धन्यवाद.
नक्कीच जर टेस्टी ही चकली तुम्हाला जर खायची असेल तर तुम्हाला या मिलेट महोत्सवाला भेट द्यावी लागेल. ठाण्यामध्ये ह्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहाबाहेर सध्या हे मिलेटचे स्टॉल्स पाहायला मिळतात. लक्षवेधी ठाणेकरांसाठी हक्काचं व्यासपीठ जे आहे ठाणे ह्या ठाणे कृषी विभागाच्या माध्यमातून उभा करण्यात आलेला आहे. मी पुन्हा सरांकडे जाणार आहे. सर, काय सांगाल, गेल्या वेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद ठाणेकरांचा पाहायला मिळत होता, आजपासून हे सुरू झालेला आहे, कशा प्रकारे ठाणेकरांना याचा लाभ घेता येणार आहे?
नक्कीच उत्साह लोकांचा दिसून येत आहे. आज थोडीशी जरा पहिलाच दिवस असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे, परंतु उद्या आणि परवा 2 दिवस आपण हे स्टॉल आपले राहणार आहेत, त्यामुळे नक्कीच लोकांचा उत्साह मिळणार आहे. आणि मी सर्व ठाणेकरांना विनंती करतो की आपण याचा नक्कीच तुम्ही आस्वाद घ्यावा आणि आपल्या आहारामध्ये आपण याचा समावेश करावा.
नक्कीच आपल्या आहारामध्ये पौष्टिक खाद्याचा समावेश करावा असं देखील जे आहे कृषी विभागातील ठाणे जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी सांगितलेलं पाहायला मिळते. सध्या लक्षवेधी अशा प्रकारचे हे मिलेटचे चिवडा असेल, लाडू असेल, चकली असतील, विविध म्हणजे संपूर्ण पाहून तोंडाला पाणी येतं. तर तुम्ही देखील भेट दिली तर या ठिकाणी तुम्हाला आगळ्या वेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. अजून एक स्टॉलवर मी आलेलो आहे. सर, आपलं नाव सांगा, आपल्या स्टॉलचं नाव सांगा आणि काय काय प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. सानवी केक्स अँड कुकीज या नावानं आपण millets प्रॉडक्ट सगळे तयार करतो. याच्यामध्ये नाचणी, ज्वारी, बाजरी, वरी, राजगिरा या सगळ्या तृणधान्याची बिस्किट्स आपल्याला बघायला मिळतात, ती खायला मिळतात, ज्याच्यामध्ये मैदा आणि गहू नाही आहे, ज्याला ग्लुटन फ्री असं म्हणतो, आणि ज्याच्यामध्ये गूळ आहे. आम्ही साखर पण त्यातनं अवॉइड केले. ज्वारीचा चिवडा आपल्याकडे आहे, बाजरीचा चिवडा आहे, त्यानंतर मेथीचे लाडू आहेत, नाचणीचे लाडू आहेत आणि हे राजगिऱ्याचे जे काही जे उपवासाला आपण खाऊ शकतो असे बिस्किट्स आहेत. बाजरा आहे, हे मल्टीग्रेन आहे, ही ज्वारी आहे, हे पौष्टिक ओट्सचे बिस्किट्स आहेत, हे नाचणी गूळ आणि तुपातले बिस्किट्स आहेत. तर आत्ता लोकांनी जास्तीत जास्त करून एक विनंती आहे की शक्यतो मैदा, गहू हे खाण्यातनं अवॉइड केलं पाहिजे, कारण आपण नेहमीच म्हणतो की आहार उत्तम असेल तर आपलं शरीर उत्तम राहतं आणि आरोग्यम धनसंपदा ही पहिल्यापासून आपल्या संस्कृतीमधलं हे खाद्य आहे आणि ते लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात खाल्लं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही ह्या अशा पद्धतीचे उत्पादन घेतो सानवी केक्स अँड कुकीजकडनं. आणि कृषी ठाण्यातलं जे आपलं कृषी विभाग आहे त्या कृषी विभागाने देखील हा सगळा प्रोजेक्ट करण्यासाठी खूप मदत केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचे वेगवेगळे स्टॉल्स असतात आणि त्या त्या ठिकाणी पण विक्रीला ते स्टॉल्स आपले उपलब्ध करून देतात. तर माझ्या सगळ्या ठाणेकरांना, सगळ्या मुंबईकरांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मंडळींना विनंती आहे की कृपया योग्य आहाराकडे लक्ष द्या, खाऊ योग्य, राखू आरोग्य. धन्यवाद.
खाऊ योग्य राहू आरोग्य राखू आरोग्य ह्या ब्रीदवाक्य जपत जे आहे सानवी केक्स अँड कुकीजच्या माध्यमातून जे आहे ठाणेकरांसाठी पौष्टिक असणारं हे खाद्य उपलब्ध असणार आहे. सध्या ह्या मिलेट महोत्सवाला आपण भेट देत होतो आणि प्रत्येक एक स्टॉलवर एक वेगळे पण काहीतरी नवीन गोष्ट जी आहे ती पाहायला मिळते. सध्या त्या ठिकाणी देखील जे आहे मल्टी millets प्रोटीन लड्डू जे आहे ते पाहायला मिळत आहेत. सर, आपलं नाव सांगा, आपल्या स्टॉलचं नाव सांगा आणि काय वैशिष्ट्य आहे?
नमस्कार, माझं नाव योगेश ओवाळ, मी कल्याणहून आलेलो आहे. आमची कंपनी बारवी ॲग्रो म्हणून आहे. आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे. फार्मर्सचा ग्रुप म्हणून आम्ही कंपनी बनवलेली आहे. आमचे प्रोडक्ट millets बेस्ड प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने नाचणी, ज्वारी आणि बाजरी या millets आम्ही प्रोडक्ट बनवतो. ह्याच्यामध्ये लाडू आहे, बिस्किट्स आहे, कुकीज आहे, म्युस्ली आहे, ग्रॅन्युला म्हणून आमचा प्रोडक्ट आहे, प्लस आमचे काही फ्लेक्स आहे, स्प्राउटेड केलेल्या रागीचे पीठ आहे, अशा विविध गोष्टी आहे ज्या हेल्थसाठी चांगल्या लोकांच्या.
सर, कसा प्रतिसाद असतो मिलेटच्या वस्तू घेण्याकडे, लोकांचा कल कशा प्रकारे असतो आणि किती पौष्टिक आहेत ह्या संपूर्ण गोष्टी?
आता मागच्या वर्षी जे 2023 होतं हे millets इयर होतं. त्या millets इयर नंतर गव्हर्नमेंटने जितक्या प्रमोशनल ॲक्टिव्हिटी केल्या त्यामुळे लोकांना आता millets ही गोष्ट माहीत पडत चालली आहे. आधी आपल्याला millets हे नावच माहीत नव्हतं, आपण फक्त ज्वारी आणि बाजरी ओळखत होतो, पण आपल्या millets 8 प्रकारची millets आहे हे लोकांना आयडिया नव्हती. आता लोकांना त्याची प्रामुख्याने माहिती मिळायला लागली की ह्या प्रकारची millets आहे. दुसरं म्हणजे millets हे प्रामुख्याने भारताचं धान्य आहे आणि हे धान्यच आपण विसरत गेलेलो. आता ह्या मागच्या वर्षापासून आता हे वर्ष आम्हाला लिटरली गव्हर्नमेंटनी उचललेल्या ज्या योजना आहे, स्कीम्स आहे, त्यांनी आम्हाला लोकांपर्यंत पोहोचायला मिळत आहे. आता जशाप्रमाणे मिलेट्स महोत्सव लागतात आहे, या मिलेट्स महोत्सवामुळे आम्हाला लोकांमध्ये कनेक्ट होतं आहे. आमचा जो मेन प्रॉब्लेम आहे की how to sell, म्हणजे सेलरकडे कसं पोचावं, बाहेरकडे कसं पोचावं, ह्या प्रॉब्लेमसाठी आम्हाला जे गव्हर्नमेंट मदत करते त्यामुळे लोकांना ते millets प्रोडक्ट मिळायला लागले आहे आणि आता हे millets प्रोडक्ट लोकांपर्यंत जास्त प्रमाणे प्रतिसाद मिळतोय लोकांकडून.
नक्कीच नागरिकांकडनं देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. मिलेट हेल्दी प्रोडक्ट्स जे आहेत ते मिलेटचे पाहायला मिळतात. कृषी विभागाच्या माध्यमातून हा मिलेट महोत्सवाचं आयोजन केलेलं स्तुत्य अशा प्रकारचा हा उपक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. कृषी विभाग जे आहे गेल्या वर्षी मिलेट महोत्सव, मिलेट इयर जे आहे ते संपूर्ण देशभरात साजरा झाल्यानंतर आता ठाण्यात जे आहे अशा प्रकारे ठाणेकरांसाठी हक्काचं व्यासपीठ जे आहे अशा प्रकारे उभा राहून जे आहे ते दिलेलं पाहायला मिळतं. माझ्यासोबत अजून एक स्टॉलचे बोलण्यासाठी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मॅडम, आपलं नाव सांगा, आपल्या प्रोडक्टचं नाव सांगा आणि काय वैशिष्ट्य आहे.
युगंधरा प्रोडक्ट्स. हां, युगंधरा प्रोडक्ट्स आणि फराळाच्या वस्तू आहेत सगळ्या. दिवाळीच्या फराळ असतात तेच. आणि नाचणीचे लाडू, नाचणीचे पापड, नाचणीचे चिप्स, नाचणीची चकली, बाजरीचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू.
नक्कीच नाचणीचे संपूर्ण हे पदार्थ पाहायला मिळत आहेत. खाद्य पौष्टिक असलं तर नक्कीच आरोग्य सुदृढ राहील हे म्हणतात तितकंच खरं, कारण की आपण आपली खाद्य संस्कृती जपली तर कुठेतरी आपलं आरोग्य जे आहे ते सुरक्षित राहील असं जे आहे ते बोललं जातं. त्यामुळे नक्कीच तुम्ही या मिलेट महोत्सवाला भेट दिलं तर पौष्टिक खाद्य, अन्न पदार्थ आणि विविध गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. कधी विचारही नसेल केला की मिलेटचा चिवडा असू शकतो किंवा millets पासून इतरही पदार्थ जे आहेत ते बनवले जाऊ शकतात. बाजरी असेल किंवा ज्वारी असेल त्यापासून हे चिवडा असेल किंवा पापड असेल, विविध गोष्टी बनवलेल्या पाहायला मिळतात. अजून एक स्टॉलला आपण भेट देत आहोत सकस फूडला. सर, आपलं नाव सांगा, आपल्या स्टॉलचं नाव सांगा आणि काय प्रोडक्ट आहे आपलं?
सर, माझं नाव झहीर शेख आहे आणि आपण सकस फूडतर्फे हे प्रोडक्ट लावलेले आहे. आमचे जे प्रोडक्ट आहे ते रागी, जवार, बाजरा ह्या मिळून सगळे बनवलेलं आहे. पौष्टिक कुकीज आणि आपण एनर्जी बार वगैरे बनवतो. मैदा हा आपला कॉन्सेप्टच नाही आहे, शुगर वगैरे आपण यूजच नाही करत. हे सगळं पौष्टिक घेऊन शुगरसाठी आपण जॅगरी यूज करून हे प्रोडक्ट केलेले आहे. वेगवेगळे आपले असे प्रोडक्ट आहे.
जे आहे कशी सुरुवात झाली होती आणि काय सांगाल, कसं वाटतं
सुरुवात अशी झाली होती की आमची जी ओनर आहे डॉक्टर विद्या क्षीरसागर, त्यांनी 20 वर्ष आफ्टर 20 वर्ष NMMC वरून VRS घेऊन हे फॅक्टरी चालू केलेली आहे. मग त्यांचा असंच कॉन्सेप्ट आहे की लोकांना हेल्दी भेटायला पाहिजे खायला, मग त्यांनी हे स्नॅकिंग कॉन्सेप्ट घेतला आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर लक्षवेधी अशा प्रकारचा हा मिलेटचा महोत्सव ठाण्यामध्ये ठाणेकरांसाठी, ठाणेकरांचा हक्काचा अशा प्रकारचा हा महोत्सव पाहायला मिळतोय. कुठेतरी पौष्टिक खाद्य खाल्लं तर नक्कीच आपलं आयुष्य सुदृढ राहील असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही देखील ह्या मिलेटचे प्रोडक्ट्स जे आहेत ते घेत असाल तर नक्कीच ह्या तुम्हाला मिलेट महोत्सवाला भेट देणं महत्त्वाचं ठरणार आहे. लक्षवेधी अशा प्रकारचा हा मिलेट महोत्सव सध्या ठाण्यामध्ये सुरू आहे. दनाज फूड प्रोडक्टला आपण भेट देत आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून मॅडम, सर्व ठाण्यामध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल, गेल्या वर्षी देखील आपण मिलेट इयरमध्ये जे आहे सहभाग घेतला होता आणि आज पुन्हा ह्या ठिकाणी ठाण्यात आलेला आहात.
नाही, खूप छान वाटतंय. लोकांचा प्रतिसाद मिळेल याची नक्कीच मला खात्री आहे. आणि माझे नेहमीप्रमाणे मिलेटचे सगळे प्रकार मी ठेवलेले आहेत माझ्या स्टॉलवर. अनपॉलिश्ड millets आहेत, मिलेटचे रवे आहेत, instant noodles, hakka noodle, pasta, dosa mix आहे. तर लोकांचा प्रतिसाद नक्कीच मिळेल आणि हा उत्सव अगदी सक्सेसफुल होईल.
लोकांसाठी पौष्टिक नूडल्स जे आहेत ते पाहायला मिळतात. हल्ली आपण पाहिलं तर मैद्याच्या गोष्टी असतात, त्याच तुम्ही मिलेटपासून तयार केलेल्या आहेत.
हो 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 हो, मिलेटचे नूडल्स आहेत, इन्स्टंट नूडल्स आहेत, ते मुलांकरता नक्कीच पौष्टिक आहेत. त्याचप्रमाणे हाका नूडल्स आहेत, शेवया आहेत, भाज्या टाकून त्या शेवयाचा एक चांगला प्रकार लोकांना ब्रेकफास्ट करता होऊ शकतो. डोसा मिक्स आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी ऑलरेडी सोक करून ड्राय करून त्याची पावडर केलेली आहे, तर ते डोसे पण तयार तुम्हाला 5 मिनिटामध्ये बनता येतात.
पौष्टिक, नक्कीच पौष्टिक पदार्थ खायचे असतील तर तुम्ही या मिलेटच्या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. सध्या तुम्ही पाहताय लक्षवेधी अशा प्रकारची ही मिलेट महोत्सवची जत्रा ठाण्यातील तीरथ नाका परिसरात असलेल्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृहा शेजारी जे आहे ती भरलेली पाहायला मिळते. ठाणेकरांनी उभा केलेला ठाणेकर कृषी विभागाच्या माध्यमातून ठाण्यातील जे आहे ह्या मिलेट महोत्सवचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सध्या आपण ह्या जे आहे स्टॉल्सला भेट देतो. समोरच आपण पाहिलं तर ठाणे उत्सव जो आहे तो सुरू झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून हे अशा प्रकारे स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला पाहायला मिळतोय. माझ्यासोबत बोलण्यासाठी पुन्हा जे आहेत ह्या महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारे जे आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून हा स्टॉल जो आहे तो या ठिकाणी हे केलेला पाहायला मिळतोय?
या प्रदर्शनामध्ये आम्ही कृषी विभागाचा स्टॉल ठेवण्यामागे एकच उद्देश आहे की केंद्र सरकारची जी योजना आहे अन्न प्रक्रिया, सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, या उद्योगाचं जास्तीत जास्त प्रसार आणि प्रसिद्धी करणं हे एक आहे. त्यानंतर मिलेट हे जे आपण लुप्त पावलेले तृणधान्य आहे त्याचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा या दृष्टीने कृषी विभागाच्या विविध योजनेमधून आम्ही या मिलेटचा प्रसार करणं, मिलेटपासून विविध वस्तू तयार करणं, मिलेटपासून विविध पौष्टिक खाद्यपदार्थ तयार करणं यासारख्या गोष्टींचा आम्ही प्रसार करणे हा प्रमुख उद्देश कृषी विभागाचा.
नक्कीच ठाण्यातील मिलेट महोत्सवचा कृषी विभागचा हा स्तुत्य उपक्रम म्हणावा लागेल. सुंदर अशा प्रकारचे जे आहेत चवदार प्रोडक्ट असतील, टेस्टी फूड असतील ते ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. ठाणेकर सुद्धा ह्या मिलेट महोत्सवचा चांगलाच आस्वाद घेताना पाहायला मिळतात. ह्या जे आहे मिलेट महोत्सवाला भेट देताना पाहायला मिळतात. प्रत्येक स्टॉलवर आपण पाहिलं तर एक वेगळं नाविन्यपूर्ण काहीतरी पाहायला मिळतं. म्हणजे खाण्याच्या तेलापासून ते प्रत्येक गोष्टीपर्यंत एक वेगळी गोष्ट पाहायला मिळते. मॅडम, आपलं नाव सांगा, आपल्या स्टॉलचं नाव सांगा आणि काय प्रोडक्ट आहे आपलं?
आपल्याकडे कुकिंग ऑइल आहेत. आपण लाकडी घाण्यावरचे कुकिंग ऑइल बनवतो आणि आपली फॅक्टरी आहे ठाण्यामध्ये, माजीवाड्यामध्येच आपली फॅक्टरी आहे. तर तिथेच आपण हे सगळे 8 प्रकारचे तेल आहेत आपल्याकडे, हे सगळे तेल आपण तिथेच बनवतो.
कशापासून बनलेलं हे तेल आहे?
आपल्याकडे शेंगदाणा आहे, सूर्यफूल, करडई, मस्टर्ड, कोकोनट, सिसम आणि अजूनही कोणती व्हरायटी जर पाहिजे असेल तर आपण बनवून देऊ शकतो. Thank you.
नक्कीच टेस्ट बरोबर हेल्थ देखील तितकीच महत्वाची आहे. त्या अनुषंगाने हे तेल जे आहे ते बनवलं जातं. ह्या मिलेट महोत्सवाला सध्या मी भेट देत आहे. प्रत्येक स्टॉलवर एक वेगळी गोष्ट पाहायला मिळते, त्यामुळे नक्कीच ठाणेकर तुम्ही देखील ह्या मिलेट महोत्सवाला भेट द्या. काही ठाणेकर आहेत बोलण्यासाठी माझ्यासोबत, त्यांच्याकडनं देखील आपण जाणून घेणार आहोत. मिलेट महोत्सवाला भेट दिलेले आहे, काय सांगाल, कसं वाटतंय? मिलेट महोत्सवाला भेट दिलेले आहे, काय सांगाल,
खूप छान स्टॉल्स वगैरे दिसत आहेत तिकडे. मला असं ज्वेलरीचं स्टॉल आणि इथे आमची चव चव महाराष्ट्राची स्टॉल आहे. हो, ते खूप छान आहे. आल्या आल्याने एकदम मसाल्याचा असं सुगंध आला तर खूप छान वाटलं.
काय आवडलं सर्वात जास्त या स्टॉल्स मध्ये?
फिश मसाला बेस्ट.
नक्कीच आपण पाहिलं तर प्रत्येक स्टॉलवर एक वेगळी गोष्ट पाहायला मिळते. चव महाराष्ट्राची असं हे मसाल्यांचा एक वेगळा स्टॉल आहे. मॅडम, आपलं नाव सांगा, स्टॉलचं नाव सांगा. तरुणाईला सुद्धा भुरळ पडते आपल्या मसाल्याची.
Yes, thank you. माझं नाव रंजना प्रभू खानोलकर आणि चव महाराष्ट्राची हा माझा ब्रँड आहे. आपल्या महाराष्ट्रातील विविध कम्युनिटीचे, समाजाचे मसाले मी इंट्रोड्यूस केलेले आहेत आणि अतिशय ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीने हे बनवलेले आहेत मसाले. ह्याची जी टेस्ट आहे ती सगळ्यांनी नक्की मिलेट महोत्सवमध्ये व्हिजिट करा आणि ती टेस्ट नक्कीच तुम्ही अनुभवा. Thank you.
नक्कीच या मिलेट महोत्सवाला तुम्ही देखील भेट द्या, या मसाल्यांची चव अनुभव. खरं तर आपण पाहिलं तर खूप सुगंध असा या मसाल्यांचा या ठिकाणी पाहायला मिळतो. चव महाराष्ट्राची प्रत्येक जे आहे एक वेगळी चव ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. अजून एक वेगळ्या स्टॉलला आपण भेट देत आहोत. कोकण ॲग्रो फार्म कंपनी मुरबाडवरून ह्या आलेला आहेत आणि कशा प्रकारे जे आहे ते ह्यांनी प्रोडक्ट्स जे आहेत ते आणले. मॅडम, आपलं नाव सांगा, स्टॉलचं नाव सांगा आणि काय प्रोडक्ट आहे आपलं?
हां, माझं नाव सुरेखा अच्युत जाधव. आम्ही millets वर काम करतोय. रोस्टेड डाएट चिवडे आहेत आपल्याकडे, ज्वारी, बाजरी आणि नाचणीचा चिवडा आहे, जे हेल्थसाठी खूप चांगले आहेत. शुगर, BP, डाएटवाले असे कोणीही हे प्रोडक्ट्स खाऊ शकतात. तर आपल्याकडे असे 200 ग्रॅमचे पॅकेट्स आहेत. हा नाचणीचा चिवडा आहे आणि हा ज्वारीचा चिवडा आहे. हे सगळे millets आहेत. याच्यात हा ज्वारी आहे, प्रॉपर ज्वारी तर ज्वारीच आहे आणि हा बाजरीचा आहे.
ठाणेकर ओळखतात माझं प्रोडक्ट, तरी पण त्यांनी यावं आणि हे स्टॉलला व्हिजिट करावी.
नक्कीच ठाणेकर, तुम्हाला देखील हे पौष्टिक चिवडा जर खायचा असेल तर ठाण्यातील या मिलेट महोत्सवाला भेट देणं महत्त्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील तीनाथ नाका परिसरात असलेला बाळासाहेब ठाकरे सभागृहाबाहेर जे आहेत हे स्टॉल्स बसलेले आहेत. पुन्हा मी कृषी अधिकाऱ्यांच्या टीमकडे जाणार आहे. सर, काय सांगाल, उत्स्फूर्त असा प्रतिसाद जे आहे मिलेट महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला प्रत्येकाचा पाहायला मिळतोय, आपण देखील भेट दिलेला आहे.
नमस्कार. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष 2023 या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघानं जे काही जाहीर केलं होतं त्याचाच एक भाग म्हणून आपण जे काही जिल्हास्तरीय महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ठाणे मिलेट महोत्सव. आणि या मिलेट महोत्सवामध्ये जवळपास 20 स्टॉल आपले शेतकऱ्यांचे, शेतकरी उत्पादक कंपनींचे सहभागी झालेले आहेत. आणि या मिलेटचा प्रचार प्रसार व्हावा त्याच्या प्रसारासाठी आपण जनजागृती करत आहोत. उद्या पथनाट्य तसेच रोड शोच्या माध्यमातून सुद्धा लोकांच्या आहारातील मिलेटचं महत्त्व किंवा मिलेटचं पदार्थांचं जे काही हे आहे ते वाढावं अशा उद्देशाने शासनाचा प्रयत्न चालू आहे. आणि या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये जास्तीत जास्त ठाणेकरांनी सहभाग नोंदवावा असं मी कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतो.
नक्कीच ही संपूर्ण कृषी विभागाची टीम आहे ज्यांच्या माध्यमातून हा कृषी मिलेट महोत्सव जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे, यशस्वीरित्या उभा राबवण्यात आलेला आहे. खूप सुंदर अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम ठाणे कृषी विभागाच्या माध्यमातून तयार केलेला पाहायला मिळतो. मी पुन्हा एक जे आहे वेगळ्या स्टॉलवर आलेलो आहे, वेगळे प्रोडक्ट पाहायला मिळतं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेत नेमकं हे काय प्रोडक्ट आहे आणि कशा प्रकारे जे आहे ते ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय. सर, काय सांगाल, आपल्या स्टॉलचं नाव सांगा आणि काय आपलं प्रोडक्ट आहे?
माझ्या ब्रँडचं नाव आहे नेटिव्ह टंग आणि माझा प्रॉडक्ट आहे sauces, spreads and jams. But me J sauces, spreads and jams करतो ते इंडियन इन्ग्रेडियंट्सनी करतो. आता हा माझा फास्टेस्ट सेलर आहे अल्फान्सो प्रिझर्व. अल्फान्सो प्रिझर्वमध्ये आम्ही काश्मीरी सॅफ्रन टाकतो किंवा स्ट्रॉबेरी प्रिझर्वमध्ये आम्ही वनिला टाकतो. हे जे मस्टर्ड आहे त्याच्यामध्ये आम्ही आंबा हळद टाकलं आहे आणि हे 100% नॅचरल आहे. No colour, no chemical, no preservative at all.
Sir, किती महत्वाचं आहे अशा प्रकारे टेस्ट बरोबर हेल्थ जपणं?
<laughs> खूप महत्त्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आपले इंडियन प्रॉडक्ट जे आहेत ते गव्हर्नमेंट सॉसेसमध्ये बाहेर आणणार आहे. मी माझ्या ब्रँडला इंटरनॅशनल लेवलला घेऊन जायचं आहे आणि त्या बाबतीत मला जे आपले इंडियन इन्ग्रेडियंट्स आहेत त्याची पण स्टोरी आम्हाला सांगायची आहे दुसरीकडे.
नक्कीच कुठेतरी जे आहे टेस्ट बरोबर हेल्थ देखील महत्वाचे आहे. मी पुन्हा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडे जाणार आहे. सर, काय सांगाल, प्रत्येक स्टॉलवर एक वेगळी गोष्ट नवीन पूर्ण पाहायला मिळालेली, टेस्ट बरोबर हेल्थ जपणं किती महत्वाचं आहे ह्या प्रत्येक स्टॉलरला व्हिजिट केल्यावर पाहायला मिळतं.
निश्चितच आपण इथं व्हरायटीज आपण इथं आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आपण इथं आयोजित केलेले आहे, ठेवलेले आहेत आपण आणि निश्चित लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या चवीच्या आपल्या इथं चव राखता येणार आहे. तर मला सर्व ठाणेकरांना विनंती आहे की त्यांनी येऊन याची निश्चित आपण चव चाखावी आणि सर्वांनी चांगला याला प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करत आहे.
नक्कीच जे आहे ह्या मिलेट महोत्सवला तुम्हाला भेट देणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की लक्षवेधी अशा प्रकारचे वेगळे वेगळे स्टॉल्स या ठिकाणी पाहायला मिळतात. चव महाराष्ट्राचे असेल किंवा मिलेटपासून तयार केलेले इतर चिवडा मसाले असतील, त्या संपूर्ण गोष्टी तुम्हाला ह्या मिलेट महोत्सवाला भेट दिल्यावर पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे नक्कीच ठाणेकर तुम्ही देखील या मिलेट महोत्सवला आजच भेट द्या. हा आज, उद्या आणि परवा अशा 3 दिवसांमध्ये ठाण्यातील बाळासाहेब ठाकरे सभागृहा बाहेर जो आहे हा मिलेट महोत्सव असणार आहे. त्यामुळे कुठेतरी पौष्टिक अन्नधान्य खायचं असेल, पौष्टिक चिवडा, पौष्टिक लाडू तुम्हाला खायचे असेल तर त्यांना जे आहे तुम्ही ह्या मिलेट महोत्सवाला भेट द्या. तुमचा कसा होता अनुभव हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि ह्या मिलेट महोत्सवमध्ये कुठली गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.